नमस्कार मंडळी, तर आज मी बनवणार आहे डाळबट्टी, तीही न वाफवता डायरेक्ट कढईमध्ये. तर रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट जरूर करा, चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर सर्वात आधी इथे बट्टी बनवण्यासाठी मी अर्धा कप रवा घेतला आहे. आता रवा ताटामध्ये टाकून घ्यायचा, याला पसरून घ्यायचं, कारण याच्यात आपल्याला अर्धा कप गरम पाणी टाकून घ्यायचं आणि पाच ते दहा मिनिटांसाठी हा रवा या पाण्यामध्ये मुरण्याकरिता ठेवून द्यायचा आहे. तर मी एक कप पाणी गरम केलं आहे आणि मी अर्धा कप या रव्यामध्ये टाकला आहे आणि अर्धा कप ठेवला आहे मी साईडला. आता एक चम्मचने थोडंसं मिक्स करून घ्यायचं, पसरून घ्यायचं, कारण आपण याला ताटात टाकलेलं आहे डायरेक्ट, याच्यातच पीठ मळून घ्यायचं आहे म्हणून. आता इथे पाच दहा मिनिटांनंतर बघू शकता रवा थोडा फुगलेला आहे आणि असं बघायचं आहे थोडं त्याला. आणि नंतर मी याच्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ पहिले घेतलं आणि अर्धा कप नंतर घेतलं. असं करून मी दीड कप गव्हाचं पीठ, अर्धा कप रवा अशा प्रकारे दोन कप झालेलं आहे हे मिश्रण. तर तुम्ही याच्यात अर्धा कप अजून पीठ घेण्याऐवजी बेसन पीठ घेऊ शकता, म्हणजे एक कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बेसन पीठ आणि अर्धा कप रवा असं घेऊ शकता. आता याच्यामध्ये थोडासा मी खायचा सोडा टाकला आहे, अर्धा चम्मच बेकिंग पावडर टाकला आहे, दोन चिमूटभर हळद टाकली आहे आणि दोन चम्मच तीळ टाकले आहेत आणि दोन पळी मी तेल घेतलं आहे. आता साधारण चार चम्मच असेल हे तेल. हे सर्व टाकून पहिले आपल्याला हे सर्व छान हाताने मिक्स करून घ्यायचं, सर्व एकजीव करून घ्यायचं, सर्व छान हाताने मळून मळून घ्यायचं. आणि जे अर्धा कप मी पाणी ठेवलं आहे ना, गरम केलेलं आहे ते ते मी साईडला ठेवलं होतं, ते आता याच्यात थोडं थोडं करून टाकून हा घट्ट गोळा मळून घ्यायचा. आता पहिले ना ते आधी हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि अशा प्रकारे हातात करून घ्यायचं. तर आता जे उरलेलं आहे ना पाणी ते मी याच्यात थोडं थोडं करून टाकून घेते आणि हे पिठाचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता बट्टी खूप साऱ्या प्रकारे बनवली जाते, भरपूर प्रकार आहे त्याचे, पण मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवत आहे. अगदी नवीन शिकणारेही, म्हणजे जे पहिल्यांदा बनवतात ना तेही अगदी परफेक्ट बनवतील अशा बट्टी. तर नक्कीच ही रेसिपी पूर्ण बघा, स्किप न करता बघा. आता बघू शकता मी अशा प्रकारे हा पिठाचा गोळा मळून घेतला आहे आणि आता दहा मिनिटासाठी मी याला रेस्टला ठेवलं आहे. तर दहा मिनिटानंतर बघू शकता छान फुललेलं आहे हे पीठ. आता आपल्या आपल्याला याच्या बट्ट्या करून घ्यायच्या. आता सर्वात आधी इथे मी एक चाळणी घेतली आहे आणि चाळणीला मी थोडंसं तेल लावलं आहे, तुम्ही तूपही लावू शकता. आणि आता मी डायरेक्ट कढईत घेणार आहे, कढईत बेक करणार आहे म्हणून मी अशा प्रकारे चाळणी घेतली. तुम्ही साधं प्लेटही घेऊ शकता किंवा तुमच्या कढईमध्ये कशा प्रकारची चाळणी किंवा प्लेट बसेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे बनवायचे आणि आपल्याला याच्या गोल आकाराच्या बट्ट्या करून घ्यायच्या. तर ह्या बट्ट्या तुम्ही वाफवून पण म्हणजे वाफवून घ्यायच्या याला आणि कट करून तळून घ्यायच्या, अशा प्रकारे पण बनवू शकता. पण आजकाल जास्त कोणाला तेलाचं खायला आवडत नाही, तर तेल कमी खाणारे अशा प्रकारे डाळ बट्टी करून खाऊ शकता. तर इथे मी बघू शकता असे, आणि याचे ना छोटे छोटेच बट्ट्या बनवायच्यात आपल्याला, जास्त मोठ्या बनवायच्या नाहीत, कारण आपण याला न वाफवता डायरेक्ट कढई कढईमध्येच बेक करत आहोत, म्हणून याला छोटं छोटं बनवायचं आहे. थोडं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असा उंडा करायचा, म्हणजे आतमध्ये पण छान होते ही बट्टी. तर गोल करून घ्यायचे. मी आता सर्व बट्ट्या करून घेते. इथं बारा ते तेरा बट्ट्या झालेल्या आहेत एवढ्या पिठामध्ये. तर तुम्हाला जर जास्त बनवायच्या असतील या बट्ट्या तर तुम्ही पिठाचं रव्याचं प्रमाण थोडं जास्त घ्या आणि बनवा. आता बघू शकता एवढ्याला ना मला म्हणजे दीड कप गव्हाचं पीठ, अर्धा कप रवा, एवढ्या साहित्याला मला एकच कप पाणी लागलेलं आहे. थोडंसं पाणी उरलं होतं त्यातलं. आता तेल लावलेल्या चाळणीमध्ये ह्या बट्ट्या सर्व ठेवायच्या आहेत आणि मी गॅसवर पहिलेच कढई गरम करण्याकरिता ठेवली आहे. पाच ते दहा मिनटं आधीच आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे, म्हणजे नंतर ही चाळणी कढईमध्ये ठेवायची आहे. तर थोडी मध्ये मध्ये जागा ठेवायची, कारण या बट्ट्या अजून फुगतात, म्हणून थोडी मध्ये जागा ठेवायची आणि बट्ट्या ठेवून द्यायच्या. आता अशी चाळणी उचलून कढईमध्ये ठेवायची आहे. तर मी ते कढई बेक गरम होण्यासाठी पहिलेच ठेवली होती, तर याला याचं झाकण काढायचं आहे. आणि ही कढई माझी बेकिंगचीच आहे, म्हणजे मी याच्यात काही पण बेक करायचं असेल तर ही कढई घेते, त्यामुळे ती काळी आहे. आता इथे ही चाळणी मी ठेवली आहे. आता तुमच्याकडं कशी कढई म्हणजे किती लहान मोठी कशी असेल किंवा त्यात चाळणी किंवा प्लेट कुठलं बसेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता ही या कढईमध्ये ही चाळणी मस्त बसलेली आहेत, म्हणून मी चाळणी घेतली होती. आता या इथं काय करायचं, दहा दहा पाच पाच मिनिटांनी ना झाकण काढून याला आलटीपलटी करायचं आहे. वरतून थोडं तूप किंवा तेल लावायचं आणि आलटीपलटी करायचं. असं करून पंचावन्न ते साठ मिनटं लागतात त्याला होण्याकरिता, म्हणजे एक तास धरून चला. तर एक तासामध्ये छान बट्ट्या होतात ह्या. आपण डायरेक्ट बनवत आहोत म्हणून छान मंद आचेवर याला आलटीपलटी करून बेक करून घ्यायच्या या कढईमध्ये. किंवा तुम्हाला जर वाफवून तळून घ्यायच्या असतील तर तुम्ही याला वाफवा अशा प्रकारे, पण खाली पाणी टाका कढईमध्ये आणि याची वाफून घ्या, नंतर कट करा आणि तळून घ्या. तशा प्रकारे पण खूप छान लागतात. पण मी आज डायरेक्ट बेक करून घेणार आहे, डायरेक्ट डायरेक्ट कढईमध्ये. तर असं करून मी पाच पाच दहा दहा मिनटाला मी अलटीपलटी करून घेत आहे आणि वरतून थोडं तूप किंवा तेल लावून घेत आहे. तर जर जास्त तूप आवडत असेल तर तुम्ही जास्तही लावू शकता किंवा कमीही लावू शकता, किंवा अजिबात तेल तुपा तुम्हाला काहीच खायचं नसेल तर तुम्ही बिगर तेलाच्या बिगर तुपाच्याही या बट्ट्या करून खाऊ शकता. तर इथे मी अजून अलटीपलटी कर करत आहे. इथे गॅसची फ्लेम मीडियम तो मीडियम किंवा स्लोच ठेवायची आहे.
आता मी परत याला अलटीपलटी करून घेते आणि याला क्रॅक आले ना आजूबाजूनी तर समजून जायचं ह्या रेडी झालेल्या आहेत. तर थोडे क्रॅक यायला पण सुरुवात झालेल्या आहेत बट्ट्यांना. तर इथे मी परत तेल किंवा तूप लावून घेते आणि मी इथे तूपच लावून घेत आहे. तुम्हाला तूप लावायचं तर तूप लावा किंवा तेल लावायचं तर तेल लावा. परत झाकण ठेवलं, परत दहा मिनिटानंतर परत मी काढून बघत आहे की किती बेक झालेत ते. तर परत मी इथे तेल नाही लावलं, मी तूप लावलं आहे. तर इथे छान असं तूप लावून घ्यायचं, नसेल लावायचं तर स्किप करायचं आणि आलटीपलटी करून छान असं ह्या बट्ट्या बेक करून घ्यायच्या, खूप छान होतात. तर मी आता परत आलटीपलटी करून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व बेक सर्व बट्ट्या बेक करण्याकरिता एक तास लागतो. एक एक तासामध्ये होऊन जातात. बघू शकता मी जवळून दाखवते, याला क्रॅक यायला सुरुवात झालेली आहे आणि या बट्ट्या छान बेक होत आहे होत आहेत. तर खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्ही या बट्ट्या बनवताना दुसरं साईडला कामही कामही करू शकता. फक्त याला दहा दहा पाच पाच मिनिटांनी याचं झाकण काढून अलटीपलटी करायचं, बेक करून घ्यायचं. तर अशा प्रकारे तुम्ही साईडला दुसरं काम पण करू शकता आणि या बट्ट्या पण बनवू शकता. आता मी साईडला डाळ बनवून घेतली, पण मी डाळीची रेसिपी शेअर नाही केली कारण डाळीच्या रेसिपी पहिलेच माझ्या चॅनलवर अपलोड आहे, तुम्हाला बघायची असेल तर बघू शकता. तर इथे झालेले आहेत, थोडं थंड होऊ द्यायचे आहेत या बट्ट्यानंतर चाळणीतून बाजूला काढायच्या आहेत, म्हणजे दुसऱ्या ताटात घ्यायच्या. इथे मी एक ताट घेतला आहे आणि या ताटामध्ये आता या सर्व बट्ट्या मी काढून घेते आणि इथे मी एका प्लेटामध्ये डाळ घेतली आहे. तुम्ही याला वांग्याच्या भरितासोबत पण खाऊ शकता, बटाट्याच्या भाजीसोबत पण खाऊ शकता किंवा डाळीतही खाऊ शकता. तर वरतून मी थोडं थोडं तूप लावून घेते परत. तुम्हाला जर जास्त तूप खायचं असेल तर तुम्ही थोडंसं याला असं फोडून घ्या आणि तुपात डीप करा, नंतर डाळी टाका, नाहीतर याला फोडून डाळीत टाका आणि वरतून एक किंवा दोन चमच तूप टाका आणि लिंबाचा रस पिळा. बघू शक आणि बघा खाऊन किती छान टेस्ट येते. तर इथे बट्ट्या रेडी झालेल्या आहेत. तर खूप सोपी रेसिपी आहे, तर नक्की करून बघा. आता मी एक बट्टी ना डाळीत टाकते, बघू शकता आत आतपर्यंत छान अशा शिजलेल्या आहेत या बट्ट्या आणि रवा टाकल्यामुळे याचं टेक्स्चर खूप रवाळ झालेला आहे. तोंडात टाप आपण टाकली नाही बट्टी तर एकदम रवाळ टेक्स्चर लागत आहे, आतपर्यंत शिजलेल्या आहे छान. तर मी आता ही फोडून डाळीत टाकते. आता मी एक डाळीत टाकली आणि दुसरी मी तुम्हाला फोडून दाखवते. तर आतपर्यंत कशी रवाळ झालेली आहे, मस्त झाली आहे. बघू शकता आतपर्यंत ही बट्टी शिजलेली आहे, छान बेक झाली आहे आणि याचं टेक्स्चर पण रवाळ असं दिसत आहे. तर डायर डायरेक्ट कढईमध्ये बट्टी रेसिपी रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.